दिनांक 6 डिसेंबर 2021 रोजी रात्री साधारणतः 10 वाजण्याच्या सुमाराला मौजे आळेगावमध्ये नगर कल्याण हायवेवर साई इलेक्ट्रिक्स नावाचं दुकान आहे. श्री अविनाश पटाडे हे त्याचे मालक आहेत. साधारणतः रात्री 10 वाजण्याच्या सुमारास 6 तरुणांनी त्या ठिकाणी ॲम्प्लिफायर दुरुस्तीचं चौकशीचे नाटक केलं आणि प्रवेश केला आणि श्री पटाडे यांच्याजवळची रोख रक्कम, मोबाईल फोन आणि गाडीची चावी असा एकूण साधारणतः 21,000 रुपयाचा मुद्देमाल घेतला. यावेळेला श्री पटाडे यांना भीती दाखवण्यासाठी त्यांनी त्यांच्याकडील पिस्टलचा वापर केला. पिस्टलचा वापर करून रात्री 10 वाजण्याच्या सुमारास हा जो गुन्हा केलेला आहे त्याचं गांभीर्य पोलिसांनी घेतलं. माननीय SP doctor Abhinav Deshmukh साहेब यांनी स्वतः या गुन्ह्याला भेट दिली, तपासकामी सूचना दिल्या आणि पोलीस निरीक्षक अशोक शेळके, पोलीस निरीक्षक प्रमोद क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखालचे LCB आणि स्थानिक पोलीस स्टेशन या दोघांची पथकं संयुक्तरित्या तपासकामामध्ये सामील होते. इथले स्थानिक उपविभागीय पोलीस अधिकारी मंदार जवळे हे सुपरविजन करत होते आणि या सगळ्यांच्या प्रयत्नामधून आपल्याला अवघ्या 2 दिवसामध्ये या गुन्ह्याचा छडा लावण्यामध्ये यश मिळालेलं आहे. या गुन्ह्यामध्ये जे 6 गुन्हेगार होते त्या संशयितांचा माग काढून आपण त्यांना नेवासे, जिल्हा अहमदनगर येथून ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडं या गुन्ह्याबाबतची चौकशी चालू आहे आणि चौकशीअंती आपल्याला या गुन्ह्याची पार्श्वभूमी स्पष्ट होईल.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.